Good morning. तुम्ही ट्यून केलाय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मनोरंजनात्मक अनेक गोष्टी आवडत असतात. मग त्यामध्ये काही पुस्तकं जी आनंददायी आहेत, काही चरित्रात्मक आहेत, काही ज्ञान देणारी मोटिवेशनल पुस्तकं आहेत, पण बरीच पुस्तकं अशी असतात जे फॅन्टसी असतात आणि रहस्यमयी कथा असतात, पण तरीसुद्धा लोकांना प्रचंड आवडतात. असे रहस्यमयी चित्रपटही चालतात आणि पुस्तकही. आणि असंच एक पुस्तक आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. लेखक नारायण धारप यांचं पुस्तक भुकेली रात्र. आता नारायण धारप हे नाव आत्ताच्या वाचन करणाऱ्या पिढीला नवीन असलं तरीही त्यांनी रहस्यमय लेखनानं एक काळ गाजवला होता. गेल्या शतकातील 60च्या दशकात त्यांनी लेखनाला सुरुवात केली आणि त्यानंतर अखेरपर्यंत ते सातत्याने लिहित राहिले. मराठी साहित्यात रहस्यकथेचं आणि कादंबरीचं दालन समृद्ध करणारं जे काही आहे ना, जे काही मोजकंच स्वतंत्र लेखन करणारे लेखक आहेत, त्यांमध्ये नारायण धारपांचं स्थान जे आहे ते अव्वल आहे. त्यांचाच कथासंग्रह भुकेली रात्र. या कथासंग्रहामध्ये प्रत्येक कथेमध्ये आपल्याला ओढ लागते की पुढे काय होणार आहे. अंगावर काटा येतो, भीती वाटायला लागते, जणू काही काही शापित ठिकाणी आपण आहोत, एखाद्या शापित बंगल्यामध्ये आपण फिरतो आहोत. जो मदनला दिसणारा समुद्र आहे तो आपल्याला दिसतोय. इतक्या सुंदर कथा, सुंदर म्हणण्यापेक्षा रहस्यमयी कथा आपल्याला ज्या पुस्तकात भेटतात, या कथा वाचताना तो वाचक अगदी खिळून राहतो. हातातून पुस्तक खाली ठेवतही नाही आणि अंगावर काटाही येतो, भीती वाटते, जणू काही एखादा हॉरर चित्रपट आपण पाहत आहोत याचं फिलिंग येतं. आणि ते पुस्तक म्हणजे भुकेली रात्र. हे पुस्तक नारायण धारप यांचं असून या पुस्तकात अनेक कथा आपल्या भेटीला येतात. या कथासंग्रहातील पहिलीच कथा जी आहे ती भुकेली रात्र. त्याची सुरुवात अशी आहे. रात्रीची शांतता पसरताच परत एकदा समुद्राच्या आवाजाने मदनला जाग आली. लाटांची गर्जना सारी रात्र व्यापून टाकीत होती. प्रचंड लाटाचा घनगंभीर आवाज सारा अवकाश भरून टाकीत होता. मदन धावत धावत सज्जात आला. ओघळत्या चंद्रप्रकाशात कॉलनीतली घरं निष्प्राण कलेवरासारखी उभी होती आणि त्यांच्या पलीकडे जेमतेम 100 पावलांवरच उसळत्या लाटांची फेसाळती चंदेरी कळ दिसत होती. पुढे शानवाज कॉलनी होती, ती आधीच पाण्याखाली गेली होती. काही दुमजली घरांच्या वरच्या टोप्यांभोवती, काही नारळाच्या झाडांभोवती पाणी फेसाळत होतं. पाण्याचे बारीक तुषार त्याच्यापर्यंत पोहोचत होते. या कथेमध्ये या मदनला दिसत असतो रात्रीच्या वेळी समुद्र. खरं तर दिवसा बघितलं त्या समुद्राचा कुठेही लवलेश नसतो. त्याचं गाव समुद्रापासून कोसो लांब असतं. त्याची पत्नी मोहना हिला मदनच्या वागण्यातला विक्षिप्तपणा लक्षात येत असतो. त्याच्यावर कुणीच विश्वास ठेवायला तयार नसतं. पण तरीही मदना ठरवते की आपण रात्रीच्या वेळी जागायचं. दररोज दर रात्री मदनला तो समुद्र दिसत असतो आणि एके दिवशी त्या समुद्रामध्ये एक काळं वस्त्र घातलेली स्त्रीसुद्धा दिसते. मदन तिच्या पाठीमागं जायला लागतो आणि पुढे काय होतं, मदन परत येतो का त्या समुद्रातच नाहीसा होतो? नसलेला समुद्र, पण तो फक्त मदनला दिसत असतो. असा तो समुद्र जो फक्त रात्री दिसत असतो. ती रात्र, ती भुकेली रात्र, त्या भुकेल्या रात्रीच्या पोटातून मदन परत येतो की त्या रात्रीतच गडप होतो, हे पाहण्यासाठी हा कथासंग्रह वाचावाच लागेल. या कथासंग्रहाचं नाव आहे भुकेली रात्र. याचे लेखक आहेत नारायण धारप. या कथासंग्रहात दुसरी कथा आहे शाप. खरं याची सुरुवातच अशी आहे की या गावाचं नाव मी सांगत नाही. एक म्हणजे नावाला महत्त्व नाही अशा अर्थानं की पुढं वर्णन केलेले प्रसंग एका अर्थी तिथंच घडले आणि एका अर्थी तिथं घडलेही नाही. गोंधळ होतो ना वाचताना, माझाही झाला होता, अजूनही होतो. जेव्हा केव्हा ती आठवण निघते तेव्हा होतो. त्या गावात चंद्रकांत शिवराम गोईत्रीकर हे गृहस्थ होते. मी त्यांना चंदूकाकाच म्हणायचो. त्यांचं कापडाचं दुकान होतं. खरं तर दुकान फक्त नावाला होतं. त्यांची मुलं चांगली शिकली सवरलेली होती, पैसे पाठवत होती. पण पुढे घडतं काय की त्या चंदूकाकांना त्या दुकानाच्या त्यांच्या घराच्या पाठीमागं एक लहानसं अंगण होतं, गवत तणानं भरलेलं. 20 एक फूट अंतरावर वाड्याची मागची भिंत होती. भिंत कसली? सुट्या दगडाची उतरणच. रिपीट, सुट्या दगडाची उतरंडच. आणि त्या उतरंडीमागे रिकामी बखळ होती. उतरंडीचा मधला भाग कोसळला होता आणि 10-12 फुटाचं खिंडार पडलं होतं. हे चंदूकाका जे सुरुवातीला नॉर्मल होते, पण एके दिवशी लेखकाच्या लक्षात येतं की त्या बखळीकडं एकटक पाहत आहेत. त्यांना असं वाटतं की ते खूप विस्तीर्ण आहे, गवताने भरलेलं आहे आणि ते बोलवतं आहे. आणि एके दिवशी लेखकाच्या लक्षात येतं की ते चंदूकाका दुकानातही नाहीत आणि घरातही नाहीत, ते गेले कुठं? त्याची नजर सहज त्या बखळीकडे जाते आणि असं वाटतं की आपल्यालाही त्या बखळीकडे कुणीतरी बोलवते. फार वेळ वाट पाहून लेखक त्या बखळीकडे जातो, पाहतो तर गवत. सुरुवातीला वाटतं की छोटंसं असेल, पण त्यात जेव्हा तो पाऊल टाकतो तेव्हा कधीही न संपणारं गवताचं रानच, ज्या गवताच्या रानामध्ये, उंच गवतामध्ये तो माणूस हरवून जाईल आणि अशातच इतक्या भयानक गोष्टी घडतात की त्यातून जीवानिशी लेखक तर वाचतो, मात्र चंदूकाका वाचतात की त्या गवतातच, त्या बखळीतच गायब होतात. हे वाचण्यासाठी, हा थरार अनुभवण्यासाठी हे पुस्तक एकदा वाचायलाच हवं. या पुस्तकात अशाच रहस्यमयी कथा आहेत. या कथा आपल्याला विश्वास ठेवायला भाग पाडतात. त्या खोल खोल अंतरंगात घेऊन जातात. काही वेळा त्या शापित असतात, काही वेळा त्या विक्षिप्त असतात, पण आपण कुठेतरी हरवत जातो. असं वाटतं की यातील प्रत्येक कथा ही भुकेली रात्र आहे, अंधारी, जी खाऊन टाकील आपल्याला. असा हा रहस्यमयी कथांचा प्रवास अनुभवायचा असेल तर एकदा नक्की हे पुस्तक वाचायला हवं. रहस्यमयी कथांचे लेखक नारायण धारप यांचं पुस्तक भुकेली रात्र. श्रोते हो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.